हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण नुकतंच बघितलं पुण्यातला I T engineer असलेला माणूस आणि त्याच्या पत्नी बुवाबाजीचे जाळ्यात अडकून चौदा कोटींचं नुकसान कसं करून घेतलंय. फक्त नुकसानच नाहीये, त्यांचे पुढच्या आयुष्याचं काय, त्या मुलींचं काय, स्पेशल चाइल्ड आहे त्या मुलींचं काय, पुढचं सगळे प्रश्न उभे राहिले. ह्यातनं एक आपल्याला दिसते, अंधश्रद्धेचे नादी फक्त अडाणी लोक, अनएज्युकेटेड लोक लागतात असं नाहीये. अगदी उच्च शिकती शिक्षित I T सारखले फील्डमध्ये तरी लंडनमध्ये राहून आलेली माणसं सुद्धा ह्यांचे नादी लागतात. आता पहिली गोष्ट, लोक ह्या लोकांचे नादी का लागतात? लोक जातात विचारायला, हो लग्न जुळेल का, आ किंवा मुलगी होणार का मुलगा होणार, किंवा मूल होणार का, नोकरी लागेल का, प्रमोशन मिळेल का, एवढेच काय इलेक्शनमध्ये मी निवडून येईन का. इवन कितीतरी वा उच्च पदस्थ, मी काय म्हणेन, राजकारणी सुद्धा ह्या लोकांकडे जातात. आश्चर्य वाटेल आपल्याला. आपल्या आजूबाजूला कोणी अशी व्यक्ती राहत असली की तुम्ही बघाल त्याचे घरासमोर कायम लाल दिवेच्या गाड्या सुद्धा उभ्या असतात. आता हे कशासाठी लोक जातात? पहिली गोष्ट म्हणजे त्यांना स्वतःवर विश्वास नाही. मग आपण ह्यातनं कसं बाहेर पडायचं हे महत्वाचं आहे. किंवा हे बाबा किंवा गुरु हा खरा आहे का खोटा आहे हे आपण कसं समजायचं हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. तिथे कितीतरी का म्हणजे अगदी खरी चांगली माणसं पण आहेत, गुरु आहेत, त्यांचे तुम्ही नादी लागलात, त्यांना फॉलो केलात की तुमचं आयुष्यात चांगलाही होईल. ते चांगली माणसं पण आहेत, पण आपल्याला ओळखायला पाहिजे हा माणूस काय आहे, हा फसवा आहे का चांगला आहे, हे पण आपल्याला कळायला पाहिजे. तर पण मी सांगणार आहे. आधी पहिल्यांदा सांगूया आपण आपले काय गोष्टी Develop करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जे सेल्फ कॉन्फिडन्स म्हणतो आपण, सेल्फ बिलीफ, हे आपण वाढवायला पाहिजे. दुसरं, जे काही घडते किंवा आपले नशिबात आले म्हणा, ह्याला प्रामाणिकपणे आणि धैर्याने सामोरे जायला पाहिजे, जे काही असेल. आणि स्वतःचे प्रश्न काय आहेत ते कुठेपर्यंत सुटू शकतील हेच भान पण पाहिजे. म्हणजे तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगायचं म्हणजे मी तुम्हाला सांगितल्यासारखं आमच्या ओळखीत पण अशी स्पेशल मुलं आहेत. एकदा काय झालं, आम्ही त्यांचे घरात बसलेले असताना एक व्यक्ती तिथे आलेली होती. ती म्हणाली, नाही आमच्या गावात हे सगळं बरं करणारा माणूस आहे अमुक तमुक. तसं त्या मुलीचे वडील म्हणाले, नाही मॅडम, आम्ही सगळं काही करून झालेलं आहे, काही होणार नाही. म्हणजे हे आपल्याला कळायला पाहिजे आपला प्रश्न काय आहे आणि तो प्रश्न कुठेपर्यंत सुटू शकतो. आणि आपण scientific mindset म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या आणि विवेकवाद वापरून ह्याच्याकडे बघायला पाहिजे. आणि सर्वसामान्य नीतीपातीचे पालन करणं पण खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वतः तरी आपण ह्या बुवा क पासून लांब राहायला पाहिजे, एवढ्यात नाही तर आपण इतरांना पण लांब ठेवायला पाहिजे.
हे सगळे आपण काळजी घ्यायला पाहिजे. का म्हणजे आता हे एकच दाम्पत्य नाही आहे, हे आता चौदा कोटींना फसलं गेले, हे सगळं आज आता मीडियावर येते. असे कितीतरी लोक असतील फसले गेलेले, त्यामुळे कोणी फसू नये. आता जो गुरु असेल, बाबा असेल, खरा असला तर किंवा हा खरा आहे हे कसं आपण ओळखायचं? तुमचा गुरु तुम्हाला म्हणाला आयुष्यभर तुमचे सगळे प्रश्नांची किंवा प्रॉब्लेम्सची जबाबदारी मी घेतो असं म्हणाला तर लक्षात ठेवा, तो बोगस आहे, खरं नाहीये. आणि खरा गुरु काय करतो, तो स्वतःला म्हणजे आपल्याला आपले पायावर उभे राहून जीवनात लढण्याला किंवा लढायची ताकद, हिंमत देतो. तो आपले कॉन्फिडन्स निर्माण करतो आणि तुमचे प्रश्न तुम्हीच सोडवायचे आहेत हे आपल्याला जाणीव करून देतो. तो खरा गुरु असतो. त्यामुळे खरे गुरु पण आहेत, नाही म्हणत नाही मी, सगळेच काही फसवे नसतात, पण हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि खरोखर तो गुरु असला तर तो तुमच्याकडनं कशाची अपेक्षा ठेवत नाही, दहा रुपयाची सुद्धा तो अपेक्षा ठेवत नाही. जे काही आपल्याला येते, आपल्याला कळते, तर थोडाफार आपण लोकांना द्यावं ही त्याची अपेक्षा असते. त्यामुळे आपण आधी जाणून घ्यायला पाहिजे कोणाचे फॉलोवर्स होताना. नो डाऊट ज्यावेळी लोक म्हणतात अहो ज्याला अडलेला आहे त्याला कळते, हो, पण तिथनं बाहेर पडायचे, पण ॲटलिस्ट ते चॅलेंजेस आपण कसे फेस करायचे हे तरी आपल्याला कळायला पाहिजे. आणि असं म्हटलं जाते आपला पहिला गुरु ही आई असते, नंतर बाबा, नंतर आचार्य म्हणजे आपले शिक्षक. हे ना आपण गुरु का म्हणतो? ते असं म्हणतात का तुला आयुष्यभर मी बघतो, तू काही करू नकोस, तुझे सगळे प्रॉब्लेम नाही. ते काय म्हणतात, आपल्याला मोठं करतात, मोठं झाल्यावर तुमचं तुम्ही बघायला लागणार आहे. त्यामुळे तो सामर्थ्य आपले निर्माण करतात. त्यामुळे खरा तो गुरु असला, तुमचा मार्गदर्शक असला तो कधी असं म्हणत नाही मी तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. नाही, कोणी करू शकत नाही. स्वतःचे प्रॉब्लेम आपल्याला स्वतःला फेस करावे लागतात. पण तो काय करतो, आपले तो सामर्थ्य निर्माण करतो. जे काही आपण फेस करायचं आहे, जे काही चॅलेंजेस आपण फेस करायचे आहेत, ते फेस करताना आपल्या अंगात तो हिंमत आणि ताकद देतो. तो खरा गुरु असतो. नाही ते कुठलाही गुरु असं म्हणत नाही तुमचे सगळे पैसे माझे नावावर करा, तुमची सगळी एस्टेट माझे नावावर करा. इथे आता काय झालं बघा की हे स्वतःच्या घरात राहत होते, हे गेले भाड्याच्या घरात आणि जो भोंदू बाबा किंवा ती गुरु असेल ते वेदिका पंढरपूरकर का, ती भाड्याच्या घरातनं स्वतःचे बंगलेत गेली. म्हणजे हे फसवणूक आहे. त्यामुळे माझी एवढीच रिक्वेस्ट आहे सर्वांना, असं कोणी फसायचं नाही. जे काही आपले चॅलेंजेस आहेत ते आपल्यालाच सॉल्व करावे लागणार. कोणी आपल्याला असं काही काठी फिरवली आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम्स गेले हे कधीच शक्य नाही. आपल्याला करावं लागते. आता विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळायला पाहिजे, ते स्वतःला अभ्यास करावा लागतो. कुठलाही त्याला औषध नाही किंवा काही मंत्र नाही, तंत्र नाही. त्यामुळे जे काही गोष्टी आपल्या आयुष्यात येतात त्याला आपण स्वतः स्ट्रॉंग होऊन, स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जायला पाहिजे. त्यामुळे असे कुठलेही अंधश्रद्धेवर किंवा बुवाबाजींचे जाळ्यात अडकू नका. Have a good day.